कुख्यात गँगस्टर शरद मोहोळ याच्यावर आज अज्ञात हल्लेखोरांनी हल्ला केलेला आहे आणि हा तीच घटना जे घटनास्थळ आहे हे आपण कॅमेऱ्यावर दिसतंय.
केलेला आहे. तिथे शरद मोहोळची चप्पल दिसते आहे आणि त्याचबरोबर त्याच्यावरती गोळ्या झाडल्यानंतर जी कारतुसं उडाली किंवा पुंगळ्या उडाल्या, त्या टिकळेच्या पुंगळ्या या ठिकाणी पाहायला मिळतात.
आपण जर बघू शकतो तर पुण्यातील सुतारदरा भागात दुपारी 1:30 वाजता कुख्यात गँगस्टर शरद मोहोळ याच्यावर 3 जणांनी, अज्ञात 3 जण होते, त्यांनी शरद मोहोळ याच्यावर गोळ्या झाडल्या. आणि आता आपण जर बघितलं सगळे वरिष्ठ अधिकारी जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
एकूणच 4 कारतुसं आपल्याला या ठिकाणी पडलेली पाहायला मिळत आहेत आणि यावरून लक्षात येत आहे की हा किती सुनियोजित असा प्रकारचा गुन्हा आहे.
पोलीस आयुक्त त्यासहित पोलीस उपायुक्त असतील ते या ठिकाणी दाखल झालेले असून नेमका हा प्रकार कोणी केला याचा आता तपास जो आहे तो सुरू झालेला आहे.
हा सगळा परिसर रहिवासी भाग आहे, दोन्ही बाजूंना घरं आहेत आणि अरुंद असा हा इथला रस्ता आहे आणि इथून काही अंतरावरतीच शरद मोहोळ राहतो.
आपण जर बघितलं तर शरद मोहोळ खरं तर अनेक गुन्ह्यांमध्ये त्यांचा सहभाग होता. गेल्या वर्षी पुण्यातील येरवडा कारागृहातून त्यांना काही वेळासाठी जामीन देखील देण्यात आला होता आणि त्यानंतर त्यांची पत्नी स्वाती मोहोळ यांनी देखील चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला होता.
आज शरद मोहोळच्या लग्नाचा जल्लोष होता आणि त्यानिमित्ताने तो घरीच होता आणि काही वेळापूर्वी तो घरून बाहेर पडला.
आणि काही दिवसानंतर आणि आता आपण जर बघितलं तर आज दुपारची वेळ होती, शरद मोहोळ हे त्यांच्या कोथरूड भागातून बाहेर पडलेले असताना 3 जण जे होते त्यांनी या ठिकाणी धाव घेतली आणि त्यांच्यावर जीवघेणा हल्ला केला.
त्याचे काही साथीदार देखील होते आणि पाठीमागे
सध्या शरद मोहोळ यांच्यावर प्राथमिक उपचार जे आहेत ते पुण्यातील एका रुग्णालयात सुरू आहेत. मात्र हा हल्ला कोणी केला याचा शोध आता पोलीस घेत आहेत. कॅमेरामन किरण काजेसह अक्षय बडवे, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.